हॅलो बालमित्रांनो, उघडा तुमचं गणिताचं पहिलीचं पुस्तक आणि पाहूया आज आपण त्या पुढील भाग. त्या पुढील भाग आहे पेज नंबर सहा वरील फरक ओळखा. हा तर भाग एवढा सोपा आणि इतका छान आहे ना, मला तर ना सगळ्या सगळ्या पुस्तकामध्ये हाच भाग आवडतो बरं का. फरक ओळखायचा म्हणजे काय करायचं की वर एक चित्र दिलेलं असतंय आणि खाली एक चित्र दिलेलं असतंय आणि या दोन्ही चित्रामध्ये काय काय वेगळेपणा आहे हे सांगायचं. मग आता तुम्ही विचार करा बरं, बघितल्या बघितल्या तुम्हाला फरक काय दिसतंय? हो, <laughs> सगळ्यात पहिला फरक आहे की इथं मुलगा फुटबॉल खेळायसाठी पुढे आहे आणि इथं मुलगी फुटबॉल खेळायसाठी पुढे. हे सगळ्यात पहिला फरक, एक फरक सापडला. मग आपल्याला प्रश्नात सांगितलंय दोन्ही चित्रांचे निरीक्षण कर आणि त्यातील फरक ओळखून सांगा. मग आता फरक नंबर एक, मुलगा पुढं आहे आणि इथं मुलगी पुढं आहे. इथं मुलगी पाठीमागं आहे आणि इथं मुलगा पाठीमागं आहे. कळाले, दोन फरक कळाले. त्याच्यानंतर पुढचा बघितल्या बघितल्या लक्षात येणारा फरक इथं बघा, हा आहे फुटबॉल आणि हे क्रिकेटचा बॉल लहाना. <laughs> किती सोपं आहे रे, हे तर फरक फारच सोपा होता बरं का. अशा प्रकारे एक दोन तीन फरक आपल्याला कळाले. अजून बघितल्या बघितल्या तुम्हाला काय फरक लक्षात येते? बघितल्या बघितल्या पक्षी, इथं फक्त दोनच पक्षी आहेत आणि इथं एक दोन तीन चार पक्षी आहेत. बघितल्या बघितल्याच फरक कळाला की रे. आणखीन काय फरक आहे? बघितल्या बघितल्या इथं दिसते बघा. आता ह्या मुलाचा जो पाय आहे इथं काहीच नाही बरं का, लहान गवत आहे आणि इथं मोठं लट गवत आहे, खूप सारं गवत. आणि हा पण एक फरक आहे चित्रामध्ये. मग आणखीन काय फरक दिसतो? बघितल्या बघितल्या तुम्हाला असं लक्षात येण्यासारखा फरक, फुलपाखरू. इथं फुलपाखरू खाली आहे आणि इथं फुलपाखरू वर आहे. अशा प्रकारे आपल्याला किती फरक कळाले? एक, हे चित्रांची आदला बदलचं दोन, गवताचं एक चार, फुटबॉलचा एक पाच, फुलपाखराचा एक सहा. असे सहा फरक आपल्याला समजले. तुम्हालाही लक्षात आले का?
हो.
मग झाले का सगळे फरक?
नाही.
नाही? मग काय राहिलं?
मागे एक
अरे खरंच की रे, <laughs> काय खरं काय हुशार मुलं झालेत रे, शिकवणाऱ्या सरांना शिकवायलेत. खरंच हे बघा, इथं फुल आहे आणि इथं फुलच नाहीये. एकदम बरोबर आहे, हे सुद्धा फरक आहे खरं. मला तर लक्षातच नाही आलं बाबा. फार हुशार झालं मुलं. चला आता झाले ना आपले सगळे फरक.
नाही.
अरे अजून एक विसरलो का काय? झाला आता तुमचे सर म्हातारे झाले, काही काही शिकवता येईना गेलंय. कोणता फरक राहिला मग?
पॅन्टचा फरक.
खरंच की रे. <laughs> या मुलानं घातलेली जी हाफ पॅन्ट आहे ती इथं रेड कलरची आहे आणि इथं येलो कलरची आहे. एकदम बरोबर आहे तुमचं. म्हणून हा एक फरक आहे. अशा प्रकारे बालमित्रांनो, अशा प्रकारे परीक्षेत जर तुम्हाला फरक ओळखा म्हणून जर आलं तर तुम्ही जे ज्या गोष्टी आहेत त्याला हळूच वर्तुळ करायचं. झाले ना आता सगळे?
नाही, अजून एक राहिलं.
अजून एक राहिलंच का? काय राहिलं मग सांगा.
खालच्या चित्रातील मुलाच्या पायाजवळ गवत मोठे.
हो सांगितलं सांगितलं. हे पायाजवळचं गवत मोठं आणि इथं लहान, हे सांगितलंय सांगितलंय. झाले ना मग? Very good.
हो.
समजलं तुम्हाला मग? परीक्षेत आल्यावर चुकताल का? मग काय होता हा भाग?
नाही.
धड्याचं नाव काय होतं?
फरक ओळखा.
व्हेरी गुड, thank you मुलांनो.